संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी आणि राजेश कोल्हाळ हत्या प्रकरणी निषेध मोर्चा. न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलनाची चेतावणी. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी आणि राजेश कोल्हाळ हत्या प्रकरणी सर्वधर्मीय, सर्वजातीय, सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी हत्येमागील आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. न्याय न मिळाल्यास अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याची चेतावणी देण्यात आली. आंदोलकांनी महाराष्ट्रात गुंडगिरी वाढल्याचा आरोप करत सरकारला कायदा व सुव्यवस्था राखण्याचे आवाहन केले.
मंत्र्याचं म्हणणं एवढंच आहे की त्यांच्याविषयी हा त्यांच्यापर्यंत हा विषय गेलेला नव्हता. आजच्या धरणे आंदोलन आंदोलनाद्वारे आपण हा विषय त्यांच्यापर्यंत मांडलेला आहे. आणि चौदा चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी माझे मिस्टर स्वर्गीय राजेश शिवाजीराव कोल्हाळ यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती ऑन ड्युटी. त्यांना म्हणजे त्यांच्या आरोपींना पकडून लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी हीच आमची मागणी आहे. आणि पालकमंत्री तीन दिवसामध्ये गृहमंत्र्याला बोलून आम्हाला न्याय मिळवून देतील ही त्यांनी आम्हाला आश्वासन हे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्ही त्यांच्या आश्वासनावर ठाम राहून उपोषण करायचं थोडंसं समोर ढकलत आहोत. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषणाला बसणार. आम्ही प्रत्येक महिन्यातून तीन ते चार वेळेस एस पी साहेबांना भेटून त्यांचा फॉलोअप घेतच राहत आलेलो आहोत. त्यांचं म्हणणं एकच असतं की आम्ही पुरावा म्हणजे आम्ही पाठलाग करतच आहोत, परंतु आम्हाला काही पुरावा सापडत नाहीये. प्रश्न हाच पडतोय की तो पाठलाग करत आहेत का, कारण पुरावा सापडत नाही हे रिझन नाहीये त्यामागचं. त्यांनी व्यवस्थितपणे म्हणजे पाठपुरावा करून आरोपीला लवकर पकडावं आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. सरकारकडे मागणी आहे. कलेक्टर ऑफिसला आम्ही मला पेन्शनसाठी आणि जॉबसाठी सुद्धा मागणी केलेली आहे, तर ते काम होईलच असं बोलले ते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःचं सौभाग्य गमावणं हे शब्दात व्यक्त करता येत नसतं. हा प्रश्न कुणीच कोणत्याच लेडीजला विचारू शकत नाही. सगळ्या बांधवांना माझी एकच विनंती आहे, हा लढा इथंच न थांबवता जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढत राहा आणि सगळ्यांनी माझी अशीच साथ द्या, कारण की मला सगळ्यांच्या साथीची आवश्यकता आहे. सगळ्यांची मला जेव्हा साथ मिळेल तेव्हा मला न्याय मिळेल. आज मला जर न्याय मिळाला तर माझ्या जागेवर दुसऱ्या एका भगिनीला इथे येऊन न्यायासाठी लढावं लागणार नाही, एवढंच बोलायचं मला.
माझ्या मिस्टरांची हत्या ही अठ्ठावीस ऑगस्टला झालेली आहे. आता पाच महिने पूर्ण होत आहेत. आरोपी तर तात्काळ पकडला गेला होता, पकडला सुद्धा, परंतु त्याला गाडीवर आणलं कोणी? त्याच्या पाठीमागचा जो सपोर्ट होता त्याला त्याला गाडीवर मार मारल्यानंतर त्याला घेऊन गेले, तर मग तो सपोर्ट त्याचा गेला कुठं? ते जे मारेकरू होते ते पुन्हा का पकडल्या गेले नाही? पोलिसांनी यांची तात्काळ चौकशी का करत नाहीये? चार्जशीट सुद्धा दाखल केली त्यांनी कोर्टामध्ये त्या एका एका एकाच्याच याच्यामध्ये, परंतु जे घरचे आहेत किंवा जे सभा जे दुसरे त्यांच्या त्याच्या पाठीमागचे आहेत त्याला का पकडल्या गेलं नाही किंवा घरच्यांची चौकशी का केली नाही? हा मला अं, पालकमंत्र्यांना व गृहमंत्र्यांना म्हणायचं आहे, या तीन ते चार दिवसात हा तपास पुन्हा चालू झाला पाहिजे. जे सीडीआर काढलं होतं अं, मोबाईलचं सीडीआर, त्याच्यानुसार तपास लागू शकत लागू शकतो की तो आडगावहून हिंगोलीला आला, हिंगोलीला पण आला होता, परभणीला पण गेला होता. मग तो कुणाला भेटला, कुणाला त्यानं कॉन्टॅक्ट साधला का, हे सुद्धा त्या चार्जशीट मध्ये अं, द- दिलेलं नाहीये. त्याच्यामुळं हे महत्वाचं आहे की ते लोक पकडणं आणि तसेच
सीडीआर मार्फत तुम्हाला असं वाटतं की सह आरोपी अजून बी असे आपलं म्हणणं आहे का?
हो हो, मला माय वाटतं असं की सीडीआर मध्ये कोणीतरी एकतरी पुरावा सापडू शकतो.
आणि ते
मला पाच सहा जण असं वाटतात की त्याच्या मागे पाच सहा आहेत, अं, पाच सहा जण असू शकतात. हा त्याला सपोर्ट करतोय, तो त्याला सपोर्ट करतोय. आणि आता लगेच न्यायालयात चालू झालंय की बेलची अपील करणं चालू आहे. तो काय बेलवर येऊ शकल? पुन्हा माझ्या मुलाबाळांना धोका आहे. त्याला एक तर बेल झालीच न पाहिजे. तो जसा अटक आहे का तो तसा अटक राहून त्याला फाशीच झाली पाहिजेत. आणि हा जोपर्यंत लवकर लवकरात लवकर न्याय द्यावा. ज्या एवढ्याच मागण्या आहेत की माझ्या मुलाबाळांचं शिक्षण हे व्यवस्थित झालं पाहिजे, त्याच्यासाठी मला जॉब देण्यात यावी, तसंच जे पेन्शन असते ते पेन्शन देण्यात यावं. आणि आणि जो निवेदन दिलं होतं निधीचं, तो निधी लवकरात लवकर महसूल मंत्र्यांनी अं, मंत्री साहेबांना विनंती करून देण्यात यावा, एवढीच माझी.